नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर बंदला हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लाखांदूर शहर कडकडीत बंद. पाच वर्षीय चिमुकलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सर्वधर्मीय एकजूट. लाखांदूर शहरात पाच वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवर स्थानिक अल्पवयीन नराधमाने केलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण तालुका हादरून गेला असून या घटनेच्या तीव्र निषेधार्थ आज सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी लाखांदूर शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी भव्य निषेध मोर्चा काढत लाखांदूर बंद पडला. सकाळपासूनच व्यापारी व्यावसायिकांनी आपल्या दुकानगाडे बंद ठेवत बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. दुपारी बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक लाखांदूर येथून मोर्चाला सुरुवात झाली. विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. हा मोर्चा तहसील कार्यालय लाखांदूर येथे जाऊन संपन्न झाला. सहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पीडित बालिका आरोपीच्या घराजवळ खेळत असताना पंधरा वर्षीय परप्रांतीय अल्पवयीन आरोपीने मोबाईल दाखवण्याचा बहाणा करून तिला घरात बोलावले व तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला. पीडितेने ही बाब आपल्या आई वडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी लाखांदूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी विरुद्ध पोस्को कायदा व इतर गंभीर गुन्हा नोंदवून नागपूर येथील बाल सुधारगृहात पाठवले. या घटनेनंतर शहरात प्रचंड संताप व्यक्त केला जात असून परप्रांतीयांच्या वाढत्या वावराबाबतही नागरिकांनी चिंता व्यक्त केली. मोर्चादरम्यान आरोपी व त्याच्या कुटुंबियांना लाखांदूर तालुक्यातून हाकलून देण्यात यावे, आरोपीने यापूर्वी केलेल्या गुन्ह्यांची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच पीडिता व तिच्या कुटुंबियांना तात्काळ व कायमस्वरूपी संरक्षण द्यावे अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना सादर करण्यात आले. मोर्चादरम्यान उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून या अमानुष घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. दरम्यान कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी लाखांदूर शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या निषेध मोर्चाला नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाल्याने प्रशासनावरही दबाव वाढला असून पीडितेला न्याय मिळावी अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान सकल हिंदू समाज सर्वपक्षीय मोर्चाला शहरातील मुस्लिम बांधवांनी सहभाग घेऊन आपला पाठिंबा जाहीर केला असून लाखांदूर येथील जामा मस्जिद, अरबी मदरसा व कब्रस्तान व्यवस्थापन समिती यांच्या वतीने पाठिंब्याचे निवेदन लाखांदूर तहसीलदार यांना सादर केले आहे.